नमस्कार. इंडियन कल्चरल आर्काइव्हजतर्फे म्हणजेच भारतीय सांस्कृतिक संचित या माझ्या यूट्यूबवरील चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि ह्या चॅनेलमध्ये ह्या ललिता देवीच्या नामाच्या आधी मी भगवद्गीतेवरती सुद्धा व्याख्यानं दिलेली आहेत आणि त्या पहिल्या त्या 18व्या अध्यायापर्यंत त्याचा अर्थ सांगितला आहे. आता यामध्ये ललिता देवीच्या असणाऱ्या 1000 नामांचा मी अर्थ आपल्याला सांगणार आहे. हे ललिता देवीची असणारी नामं व्यासांनी जी पुराणं रचली त्या ब्रह्मांड पुराणामध्ये हयग्रीवानी अगस्ती ऋषींना सांगितलेली आहे. त्यापैकी काही नामांचा विचार आपण मागील भागात केलेला आहे. आता आपण पुढील नामांचा विचार करू. मागच्या नामांमध्ये आपण ललिता देवीच्या 300 नामांचा विचार केला. आता त्या पुढच्या असणाऱ्या नामांचा विचार करू. ललिता देवीला काय आवडतं, ती कशामध्ये राहते, ती काय, तिचं कार्य काय आहे, ती कशा प्रकारची आहे, ती आपल्याला दिसते की नाही, याचा सगळा भाग या पुढल्या नामांमध्ये आलेला आहे. रिंकारी रिमती हृदया हेयोपादेयवर्जिता असं म्हटलंय. रीम हे तिचं अक्षर, हे तिचं प्रतीक आहे. रीमती आहे ती. रीम याचा अर्थ लज्जा, म्हणजे ती विनयशील आहे, ती नम्र आहे. हृदय आहे म्हणजे हृदयात वास करणारी आहे. हेयोपादेयवर्जिता म्हणजे ती काहीही टाकत नाही किंवा काहीही स्वीकारत नाही. पुढलं नाम, पुढला श्लोक वाचून मग त्याचा अर्थ, प्रत्येक नामाचा अर्थ आपण पाहू. राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीव लोचना रंजनी रमणी रस्या रणत किंकिणी मेखला. राजराजार्चिता, राजराजा कोण? राजराजा याचा अर्थ कुबेर. कुबेराने तिची पूजा केलेली आहे. आपल्या मंत्र पुष्पांजलीमध्ये राजराजार्चिता हा शब्द आलेला आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. राज्ञी म्हणजे महाराणी, रम्या, रम्या म्हणजे सुंदर, राजीवलोचन, राजीव म्हणजे कमळासारखे तिचे डोळे आहेत, रंजनी याचा अर्थ आनंद देणारी असा आहे, रमणी म्हणजे सुंदर, रस्या याचा अर्थ सगळे स्वाद घेणाऱ्या वस्तूंचं सार असणारी, आणि रणत किंकिणी मेखला म्हणजे घुंगरांचा जो रुंझुन रुंझुन आवाज येतो तेव्हा त्या घुंगरांचा असणारा कमरपट्टा धारण करणारी असा त्याचा अर्थ आहे. रमा राकेंदुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नी रामा रमण लंपटा. राकेंदुवदना इथे संधी आहे. इंदू याचा अर्थ चंद्र, वदन म्हणजे मुख, म्हणजे तिचं मुख चंद्राप्रमाणे, चंद्रमुखी असाही शब्द आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. रतिरूपा, रतीच्या रूपाप्रमाणे तिचे रूप हे अतिशय सुंदर आहे. रतिप्रिया, रतीची आवडती, रती ही मदनाची पत्नी, मदनाला जाळल्यानंतर रतीने हे स्तोत्र म्हटलेलं होतं असाही कथाभाग आपल्याला दिसून येतो. रक्षाकरी, रक्षक, रक्षण करणारी. राक्षसग्नी राक्षसांचा वध करणारी. रामा म्हणजे सुंदर स्त्री आणि रमण लंपटा म्हणजे आपल्या पतीशी लंपट असणाऱ्या एखाद्या स्त्रीसारखी. जगाचे सर्व स्त्री रूपच जणू काही तिच्याकडे आहे आणि त्यामुळे आपल्या पतीची ती लालसा बाळगते. वस्तुतः पुरुषांना लंपट असं म्हणतात, पण तीही त्याच्यावर अनुरक्त आहे आणि त्यामुळे ती पतीची असणारी लालसा बाळगते. काम्या काम कला रूपा कदंब कुसुम प्रिया कल्याणी जगती कंदा करुणा रस सागरा. काम्या म्हणजे काय? मोक्षाची इच्छा करणारी. कामकलारूपा कामेश्वर आणि कामेश्वरी यांचे एकरूप व्यक्त करणारी. कदंब कुसुमप्रिया, कदम कुसुम म्हणजे फुलं, कदंबाची फुलं तिला प्रिय आहेत. कल्याणी आहे ती, सगळ्यांचे कल्याण करणारी आहे. जगती कंदा जगाचे मूळ असणारी. कंद हा शब्द आपल्याला माहिती आहे, आपण सगळे मुळा सगळे खाली येणारी जी आहेत कंदमुळं त्याला म्हणजे मुळात जाणारी. करुणा रससागरा, करुणेचा सागर आहे, ओशन ऑफ कम्पॅशन ज्याला म्हणता येईल. कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला. कलावती म्हणजे 64 कला असणारी किंवा जाणणारी, त्यांची अधिष्ठात्री देवता. 14 विद्या 64 कला आपल्याकडे मानलेल्या आहेत. एवढ्या सगळ्यांची यादी मी आता इथे सांगत नाही. कलालापा म्हणजे तिचे स्वतःचं भाषण ही एक कलाच आहे. कांता म्हणजे सुंदर, कादंबरी म्हणजे उत्तम मदिरा आवडणारी, पिणारी म्हटलं नाही. वरदा वर देणारी, वामनयना सुंदर डोळे असणारी, वारुणी मदविह्वला म्हणजे वारुणी नावाच्या रसाने गोंधळलेली. वारुणी रस म्हणजे काय? तो खजुरापासून तयार केलेला रस, तो तिला अर्पण केल्यामुळे ती गोंधळलेली आहे. जसं धुंदीमुळे मनुष्य बेभान होतो, हीच मदविह्वल स्थिती असं म्हटलं जातं. विश्वाधिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया <clears throat> विलासिनी. विश्वाधिका म्हणजे अधिक उत्कृष्ट, वेदवेद्या चारही वेदांनी तिला जाणता येते. विंध्याचल निवासिनी विंध्य पर्वतात निवास करणारी. विंध्याचल निवासिनी हे अर्थातच अलाहाबादच्या जवळ हे स्थान आहे, विंध्याचल निवासिनी. विधात्री विश्वाला निर्माण करणारी, वेदजननी वेदांचा उगम असणारी, आणि विलासिनी म्हणजे लीलामयी म्हणजे विश्वाला प्रगट करणारी, अशी ती, असं तिचं स्वरूप आहे. म्हणजे या जगाचं किंवा या विश्वाचं उत्पत्ती स्थिती लय हे जे तिन्ही घटक आहेत हे तिचीच लीला आहे, तिचीच विक्षेप शक्ती आहे, त्यामुळे जग प्रगट होतं. क्षेत्र स्वरूपा क्षेत्रशी क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी क्षयवृद्धी विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्चिता. क्षेत्र याचा अर्थ देह, सर्व वस्तुजाताचा किंवा प्राणीमात्रांचा देह. क्षेत्र म्हणजे शरीर आणि त्या क्षेत्राचा स्वामी म्हणजे क्षेत्रज्ञ, म्हणजे कोण स्वामी? शिव आणि त्याची पत्नी. क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी, क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ म्हणजे जीव, आणि या दोन्हींचंही रक्षण करणारी. क्षयवृद्धी विनिर्मुक्ता, क्षय म्हणजे नाश आणि वृद्धी म्हणजे वाढ करणारी. तिला क्षयवृद्धी नाही, त्यापासून ती मुक्त आहे. क्षेत्रपाल समर्चिता, क्षेत्रपाल या शरीराचा कोण आहे पालन करता, तर तो जीव आहे. जीव नेहमी तिचं पूजन करतो. विजया विमला वंद्या वंदारू जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वन्नीमंडलवासिनी. विजया म्हणजे सदा विजयी असणारी, विमला शुद्ध पवित्र, वंदारू जनवत्सला म्हणजे तिच्या पूजकांवर मातेप्रमाणे प्रेम करणारी, वाग्वादिनी आहे वाणीत निवास करणारी, वामकेशी सुंदर केशकलाप असणारी, आणि वंदीमंडलवासिनी म्हणजे याचा अर्थ वन्नी वर्तुळात राहणारी. वन्नी हे कशाचं प्रतीक आहे? सूर्य, चंद्र आणि अग्नी. सूर्य, चंद्र आणि अग्नी हे सगळे तेजाची प्रतीकं मानलेली आहेत, म्हणजे तिची तेजस्विता इथे सूचित केलेली आहे. भक्तिमत कल्पलतिका पशुपाश विमोचिनी संवृता शेष पाषंडा सदाचार प्रवर्तिका. भक्तिमत कल्पलतिका याचा अर्थ कल्पलता म्हणजे कल्पवृक्ष, भक्तांसाठी ती कल्पतरू आहे. पशुपाश विमोचिनी, पाश म्हणजे बंधन, विमोचन करणं म्हणजे मुक्त, पशुबंधनात अडकलेल्या जीवाला ती मुक्त करते. संवृता शेष पाषंडा, संवृता शेष म्हणजे नष्ट करणारी, सर्व पाखंडी लोकांना ती नष्ट करते, त्यांचा निपात करते. जे म्हणजे जे वेद मानत नाहीत, जे आध्यात्मिक मूल्य मानत नाहीत, अशा लोकांना पाखंडी म्हणतात. त्यांना ती, अशा लोकांना ती सदाचाराकडे प्रवृत्त करते किंवा त्यांचा निपातही करते. तापत्रयाग्नि संतप्त समाल्ला धनचंद्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपहा. तापत्रयाग्नी माणसाला जीवन जगत असताना अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक असे तीन प्रकारचे ताप त्रास देत असतात. त्या संसारामध्ये हे जे ताप आहेत ना, ते तेव्हा त्या तीन तापांच्या पासून आपल्याला असं म्हणावं लागेल अग्निजाळाला ती अर्थातच संरक्षण देत असते. ती तरुणी आहे म्हणजे नित्य तरुण. तापसाराध्या आहे म्हणजे तापसी लोक तिची आराधना करतात. ती तनुमध्य आहे, तनु म्हणजे शरीर, शरीराचा मध्यभाग म्हणजे कटी, तेव्हा तिची कृशकटी आहे. तमोपहा, तम म्हणजे अंधार किंवा अज्ञान आणि अपरंती म्हणजे नष्ट करणारी आहे. ती अज्ञान रूपी अंधार हा नष्ट करते. चितिसत्पद लक्षार्था चिदेक रसरूपिणी स्वात्मानंद लवीभूत ब्रह्माद्यानंत संतती. चिती म्हणजे चैतन्यमय, चित याचा अर्थ ज्ञान असाही होतो.
तत्पद लक्षार्था, तत्शब्दाने तिचा काय केलेला निर्देश केलेला आहे. ओम तत्सत म्हणतात ना, त्यातला तत् असा अर्थ आहे. चिदेक रसरूपिणी, शुद्ध चित स्वरूपाची आहे, चितपासून ती कधीही भिन्न नाही. स्वात्मानंद लवीभूत ब्रह्माद्यानंत संतती असा त्या एक शब्द आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे सर्व एकत्रित आनंद या देवीच्या आनंदाचा एक अंश आहे. इथे ब्रह्मन म्हणजे तिन्ही देव, ब्रह्मा, विष्णू, महेश. पराप्रत्यक्षिती रूपा पश्यंती परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानस हंसिका. परा म्हणजे ती परा आहे, तिच्या खाली असलेल्या तीन वाणींपेक्षा सर्वोच्च. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी असे वाणीचे चार प्रकार आहे. आपण कोणाला एखाद्याला सांगतो तेव्हा अगदी मराठीत ग्रामीण भाषेत, ग्राम्य भाषेत बेंबीच्या देठापासून from the bottom of my heart म्हणतात, तेव्हा परा ही परावाणी जी आहे ती नाभीच्या तिथे असते. प्रत्येक चिती रूपा म्हणजे काय, याचा अर्थ अव्यक्त ब्रह्म हे तिचे रूप आहे. पश्यंती म्हणजे ती उत्तीर्ण आहे, पश्यंती ही सुद्धा वाणीचा प्रकार आहे. परदेवता, पर म्हणजे उत्कृष्ट, उत्कृष्ट देवता आहे. मध्यमा आहे. वैखरी रूपा, वैखरी वाणी हे तिचे रूप आहे. तेव्हा या दोन वाणींमधून पश्यंती आणि वैखरी म्हणजे आपण जेव्हा बोलतो त्याला वैखरी वाणी असं म्हणतात. जे परामध्ये असतं तेच वैखरीच्या द्वारे व्यक्त होत असतं. आणि पुढलं आहे भक्त मानस हंसिका, भक्तजनांच्या मनाच्या मानस सरोवरातील ती हंसी आहे. हंसाची पत्नी हंसी. कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृंगार रस संपूर्णा जया जालंधर स्थिता. कामेश्वर प्राणनाडी, कामेश्वराची ती प्राणनाडी आहे, ती कृतज्ञ आहे. कृतज्ञाचा अर्थ मनुष्याची जी चांगली वाईट कर्म मनुष्य करतो त्या कर्मांची सगळी माहिती तिला आहे. कामपूजिता आहे म्हणजे मन्मथाने म्हणजे मदनाने तिची पूजा केली आहे. शृंगार रस संपूर्ण, शृंगार रसाने ती परिपूर्ण आहे. ती जया आहे, जयस्वरूपी आहे असा तिचा अर्थ आहे. आणि जालंधर स्थित, जालंधरात म्हणजे विशुद्ध चक्रात, तसंच ते अनाहत चक्रातही राहते. ओड्यानपीठ निलया बिंदुमंडल वासिनी रहो याग क्रमाराध्या रहस्तर्पण तर्पिता. ओड्यानपीठ निलया, ओड्यानपीठ म्हणजे आज्ञाचक्र. हे आज्ञाचक्र अर्थात दोन भुवयांच्या मध्ये असतं. बिंदुमंडल वासिनी बिंदूच्या केंद्रात राहणारी म्हणजेच मस्तकावर ब्रह्मरंध्रात राहणारी. रहो याग क्रमाराध्या, याग म्हणजे यज्ञ, यज्ञविधीने एकांतात पूजलेली. आणि रहस तर्पण तर्पिता, तर्पण म्हणजे आहुती, तर्पिता म्हणजे तृप्त होते असा तिचा अर्थ आहे. गुप्त म्हणजे एकांतात दिलेल्या आहुतीने ती तृप्त होते. सद्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षीवर्जिता षडंग देवतायुक्ता षाड्गुण्य परिपूरिता. याचा अर्थ असा आहे, सद्यप्रसादिनी म्हणजे तत्क्षणीच प्रसन्न होणारी, भक्तांवर कृपा करणारी, विश्वसाक्षिणी विश्वाची साक्षिणी आहे. साक्षीवर्जित तिला मात्र कोणीही साक्षी नाही. षडंग देवतायुक्ता 6 अंगांच्या 6 देवतांबरोबर असणारी. आता षडंगाचे अर्थ बरेच सांगितलेले आहेत. 6 प्रकारचे शिक्षाकल्प, व्याकरण, निरुक्त, छंदशास्त्र आणि ज्योतिष ही 6 अंग सांगितलेली आहेत. 6 गुण पण आहे, या गुणांनी ती परिपूर्ण आहे. षाड्गुण्य परिपूरिता. नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्याषोडशिका रूपाशी कंठार्ध शरीर. नित्यक्लिन्ना, नित्य म्हणजे नेहमी, क्लिन्न याचा अर्थ दयार्ध, याचा अर्थ असा आहे की ती नेहमी दयाळूच असते. तिचं स्वरूप हे कंपॅशन म्हणजे दयेने भरलेलं आहे. निरुपमा, तिला कोणाची उपमा देता येत नाही. निर्वाण सुखदायिनी, निर्वाण म्हणजे मुक्ती आणि सुख देणारी. नित्या षोडशिका रूपा, ती 16 नित्य देवतांच्या रूपात राहते. श्री कंठार्ध शरीरिणी याचा अर्थ अर्धनारीश्वर स्वरूप. श्री म्हणजे विष आणि कंठ म्हणजे गळा. कंठात विष धारण करणाऱ्या शिवाचा अर्धा देह ती आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, समुद्रमंथन केल्यानंतर जे हलाहल निर्माण झालं तेव्हा कोणी प्यायला तयार होईना, तेव्हा ते शिवाने घेतलं आणि त्याने कंठात धर म्हणून त्याला नीलकंठ असं म्हणतात. प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृती अव्यक्ता व्यक्ताव्यक्त स्वरूपिणी. प्रभावती म्हणजे ती तेजस्वी आहे, प्रभारूपा म्हणजे तेजाच्या रूपात असणारी, प्रसिद्ध म्हणजे फार प्रसिद्ध, परमेश्वरी म्हणजे सर्वोच्च स्वामिनी, मूल प्रकृती म्हणजे मूळ श्रीविद्या अधिकारण आहे विश्वाचं, अव्यक्ता म्हणजे अव्यक्त आहे, दिसत नाही ती, व्यक्ताव्यक्त स्वरूपिणी आणि तिचं रूप व्यक्त आणि अव्यक्त याच्याही पलीकडे आहे. शेवटचा श्लोक. व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश नयन कुमुदाल्लादक. व्यापिनी म्हणजे सर्वव्यापी आहे, विविधाकारा निरनिराळी रूपे तिची आहेत. अशा पद्धतीने आपण या 100 श्लोकांमध्ये 400 पानांच्या तिचं रूप कसं आहे, ती कशा कशामध्ये आहे, ती कोणाची पत्नी आहे, ती कशी साक्षी मात्र आहे, कशा कला तिच्याजवळ आहे, उत्तम मदिरा आवडणारी कशी आहे, हा सगळा भाग आपण पाहिलेला आहे. पुढल्या नामात आणखीन काही नामांचा अर्थ आपण पाहू. त्या देवीच्या आतापर्यंतच्या या नामांचा अर्थ आपण जाणून घेतलात आणि आपण श्रद्धेने ही नामं ऐकावीत, आपल्याला निश्चित त्याचं फल प्राप्त होईल अशी आपल्या सगळ्यांनाही प्रार्थना करते. आणि याच्यानंतर हे ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देते.